डोंबिवलीच्या कस्तुरी प्लाझा येथील अनधिकृत वडापाव वेफर्स बनविणाऱ्या गाडीला आगीचा भडका. डोंबिवली येथील कस्तुरी प्लाझा या परिसराच्या बाहेर असलेल्या अनधिकृत वडापाव व वेफर्सच्या गाडीला आग लागल्याने लोकांची पळापळ सुरू झाली. या अनधिकृत वडापावच्या गाडीखाली अचानक धूर बाहेर पडल्याने येथील लोकांत धावपळ सुरू झाली. लोकांच्या मनात भीतीचे सावट सुरू झाले, पण आग कशामुळे लागली हे अद्याप कारण समजू शकले नाही. गेल्या काही वर्षापासून या कस्तुरी प्लाझा गेट समोर वडापाव, वेफर्स बनविणे, पावभाजी, दाबेली असे अनधिकृत गाड्यावर धंदा सुरू आहे. येथे बेकायदेशीर गॅस सिलेंडरचा सर्रास वापर केला जात आहे, परंतु मनपाचे संबंधित अधिकारी तसेच अग्निशमन दल अधिकारी यांचे दुर्लक्ष असल्याने दिसून येत आहे. पुन्हा अशी आगीची घटना केव्हाही घडू शकते. या झालेल्या आगीच्या भडक्यामुळे कोणतीही जीवित हानी व मालमत्तेचे नुकसान झाले नाही, परंतु कधीही व केव्हाही अशी घटना घडण्याची शक्यता नाकारलीही जाऊ शकत नाही. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांना सामोरे जावे लागणार आहे. अशी आगीची घटना घडल्यास जबाबदार कोण?
क्या जल गया है?
तुम अपना माल थोड़ा आगे पीछे करो, नहीं तो साला मगज मारी है मालूम है.
ना, अरे भाऊ.
कट फुट कुछ आवाज आना चालू होएगा, खाली बहुत मगज मारी.
क्या जल क्या जल रहा है उधर?
केबल जल रहा है नीचे.
पकड़ा नीचे.
केबल जल रहा है.
हाँ, नीचे.
केबल पकड़ा है.
हाँ, जमीन के नीचे ना, जमीन के नीचे केबल पड़ा है और और नदी.
अच्छा.
लाईट आहे, लाईट आहे, आवाज आहे. अरे, केबल आहे त्याच्या खाली.